उन्हाळा सुरू होत आहे म्हटल्यावर चाटचे प्रकार तर होतच राहणार आणि chaat म्हटलं की chinchechi chutney तर झालीच पाहिजे. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले चिंचेची आंबटगोड चटणीची रेसिपी. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 100 ग्रॅम चिंच घेतले. तर ही मी पूर्णपणे साफ करून घेतले. तर बाजारामध्ये साफ केलेली सुद्धा चिंच मिळते. तर आता ही जी चिंच आहे ते आपण शिजवून घेणार आहोत. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही एक अर्धा पाऊण तास गरम पाण्यामध्ये भिजत घातली आणि त्यानंतर जर बारीक करून घेतली तरीही चालेल. तर आता आपण हे शिजवून घेऊया. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी ही चिंच घातले आणि एक तांब्याभर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी थोडंसं जास्तच घालते मी. आणि आता हे जी चिंच आहे ते आपण शिजवून घेऊया. तर अगदी सुरुवातीला मोठ्या गॅसवरती याला उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर अगदी लो मिडियम गॅसवरती आपण ही चिंच अगदी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे. तर इथे बघा उकळी आली याला. तर आता एक 3 ते 4 मिनटं आपण ही चिंच चांगली मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे. तर काही जण चिंचेच्या चटणीमध्ये खजूरसुद्धा घालतात. जर तुम्ही खजूर घालणार असाल तर आत्ताच यामध्ये खजूरमधल्या बिया काढून घालू शकता. त्याने सुद्धा चटणीची जी चव आहे ती अप्रतिम लागते. तर इथे बघा मी आता गॅस बंद करते. तर आता ही जी चिंच आहे ती आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी ही मऊ शिजली गेली चिंच. तर आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि याची प्युरी बनवून घेऊया आपण. तर इथे बघा हे मी मिक्सरमधून फिरवून घेतलंय, छान मऊसूत अशी याची प्युरी तयार झाले. हे बघा. तर आता आपण हे गाळून घेणार आहोत. तर इथे मी एका गाळणीमध्ये हा चिंचेचा कोळ काढून घेतलाय आणि चमच्याने अशा प्रकारे हलवत आपण ही चिंच पूर्णपणे गाळून घेऊया. तर हे बघा चिंचेचा जो कोळ आहे तो मी गाळून घेतलाय आणि तुम्ही बघू शकता इथे हा चोथा खूप सारा शिल्लक राहिलाय. तर यावरती थोडंसं पाणी घालून हे सुद्धा तुम्ही गाळून घेऊ शकता. तर इथे मी चिंचेचा जो कोळ आहे तो पूर्णपणे गाळून घेतलाय. तर आता आपण एका कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घालू. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग तुम्ही चिंचेच्या चटणीमध्ये जरूर वापरा, कारण त्याची जी चव आहे ती चटणीमध्ये अप्रतिम लागते. तर हे थोडंसं हे हलवून घेऊ आणि आता यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेला चिंचेचा कोळ घालायचा आहे.
आणि हे एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत, ज्यामुळे आपली जी चटणी आहे ती आणखीन चविष्ट बनेल. तर त्यासाठी इथे मी 1 चमचा लाल मिरची पूड घालते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर 1 छोटा चमचा भाजलेली जिरेपूड, जिरे हलकेसे भाजून घ्यायचे आणि ती मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. त्याचबरोबर एक अर्धा चमचा काळं मीठ, काळं मीठ घातल्यामुळे आपली जी चटणी आहे ती चटपटीत बनते. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ. त्याचबरोबर इथे मी 1 वाटी गूळ घालते चिरलेला. तर वजनी प्रमाण 100 ग्रॅम इतका हा गूळ आहे. जेवढी आपण चिंच घेतले तेवढाच आपल्याला इथे गूळ घालायचा आहे. तर आता एकदा मोठ्या गॅसवरती आपण हा जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळून घ्यायचा उकळी येईपर्यंत. तर हे बघा, इथे याला उकळी आले. तर आता गॅस अगदी मंद करायचा आणि मंद गॅसवरतीच आपण ही जी चटणी आहे एक 4 ते 5 मिनटं दणकून शिजवून घ्यायचे. तर या चटणीला रंग देखील अगदी सुरेख आलाय, तुम्ही बघू शकता इथे. तर आता इथे 4 ते 5 मिनटं झालेली आहे. तर चटणीला हलकासा दाटसरपणा देखील आलाय. तर यापेक्षा जास्त नाही शिजवायची, कारण ही जसजशी थंड होत जाईल तसं आणखीन थोडंसं हे दाटसर होतं. तर इथे आपली चिंचेची ही आंबटगोड चटणी तयार आहे. तर ही चटणी आपण पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि त्यानंतरच एका हवाबंद काचेच्या भरणीमध्ये जर भरून ठेवली तर महिना ते 1.5 महिना फ्रीजमध्ये आरामात टिकते. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. आणखीन तुम्हाला माझ्याकडून कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.